अ, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी परवाच घोषणा केली की यापुढे ते कुणाबरोबरही युती करणार नाहीत, स्वबळावर निवडणुका लढवतील. तर शिवसेना पक्ष म्हणून मुंबईमध्ये आणि राज्यामध्ये या संपूर्ण निवडणुकीसाठी कसा तयार आहे?
शिवसेना पूर्णपणे स्वयं ताकदीवरती लढण्यासाठी सज्ज आहे आणि यापुढे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही पक्षाबरोबर युती करायची नाही असं माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी त्या दिवशी जाहीर केलं आहे. मग त्यात मुंबईची महानगरपालिका सकट या आता राज्यामध्ये होऊ घातलेल्या दहा महानगरपालिका आणि जिल्हा परिषदाच्या निवडणुका आत्ता होत आहेत आणि ह्या सगळ्या निवडणुका शिवसैनिक स्वतःच्या ताकदीवरती लढतील आणि तेवढी ताकद शिवसेनेकडे आहे आणि शिवसैनिकांना हा विश्वास आहे की स्वतःच्या ताकदीवरती आपण ह्या निवडणुका जिंकू शकू आणि म्हणून ह्यावेळेला उद्धव साहेबांनी शिवसैनिकांच्या मनातल्या ज्या काही भावना होत्या या भावना त्या दिवशीच्या सभेमध्ये प्रकट केल्या आणि त्याबद्दल त्यांनी तो निर्णय घेतला आणि त्यांचा हा पूर्णपणे निर्णय, त्याची अंमलबजावणी करणं ही आमची जबाबदारी आहे.
उद्धव ठाकरेंनी निर्णय घेतलेला आहे, परंतु कालच बाळा नांदगावकर मातोश्रीवर जाऊन आले आणि टाळीसाठी हात पुढे कोण देणार याची चर्चा पुन्हा सुरू झाली. तर याबद्दल शिवसेना नेत्यांचं मत काय आहे?
नाही, आत्ताच उद्धव साहेबांनी दुपारी हे क्लिअर केलं आहे की आमच्याकडे कोणाचाही प्रस्ताव नाही आणि आम्ही कोणाशी बरोबर घेऊन लढू इच्छित नाही. आम्ही स्वतःच्या ताकदीवरच आम्ही मुंबईची महानगरपालिका आणि बाकीच्या ठिकाणी देखील आम्ही स्वतःच्या ताकदीवरती लढू, कोणाबरोबर युती करणार नाही असं त्यांनी स्वतः आत्ता स्पष्ट केलं आहे.